गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. गणोरे ते विरगाव फाटा आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या निधीतून बहुप्रतीक्षित असणारा विरगाव फाटा ते गणोरे हा रस्ता मंजूर होऊन काम देखील सुरू झाले, परंतु बऱ्याच दिवसांपासून सदर रस्त्याचे काम बंद झाल्याने या रस्त्यावर प्रचंड धुळीचे साम्राज्य पसरले असून धुळीमुळे नागरिक, प्रवासी, व्यापारी, शेतकरी प्रचंड हैराण झाले आहे. प्रवासी, व्यापारी, नागरिक यांची प्रशासनाकडे तातडीची मागणी असून सदर धुळीचा बंदोबस्त करावा अथवा तातडीने रस्त्याचे काम सुरू करावे. या धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. संबंधित विभागाने तातडीने पावले उचलत धुळीचा बंदोबस्त करावा, रस्त्यावर ठेकेदारामार्फत पाणी मारण्याची व्यवस्था करावी अशी आग्रही मागणी होत आहे. संबंधित ठेकेदार व प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी प्रवासी व व्यापारी बंधूंनी केली आहे. सदर धुळीमुळे सदर नागरिक प्रचंड हैराण झाले असून या धुळीमुळे अनेकांना श्वसनासंबंधीचे आजार देखील उद्भवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तरी संबंधित प्रशासनाला, संबंधित विभागाला, संबंधित ग्रामस्थांच्या वतीने तातडीचे निवेदन आहे की या रस्त्यावर पाणी मारावे अथवा हा रस्ता तातडीने सुरू करावा अशी आग्रही मागणी गणोरे व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी केली आहे. या मागणीचे संबंधित विभागाने तातडीने दखल घेत या रस्त्यावर पाणी मारण्याची व्यवस्था करत सदर धुळीचा कायमचा बंदोबस्त करावा अशी आग्रही मागणी गणोरे व परिसरातील प्रवासी, व्यापारी व शेतकरी बंधूंनी केली आहे.